नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज ना मंडळी कोथिंबीरीची वडी पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. काहींना वडी पचत नाही किंवा तेलकट होते, असे खूपसे प्रॉब्लेम असतात आणि वड्या खाता खाता खमंग जरी लागल्या तरी ते आवर घेतात. तर अशा पद्धतीची वडी नक्की बनवून पहा, तर आवर घेणं सोडून देशान. तर बघू शकता इथं मी थोडीशी पद्धत वेगळी वापरलेली आहे. बेसन भाजून घेतलेलं आहे, थोडंसं टेस्टसुद्धा वेगळी येणार आहे, चव अप्रतिम लागणार आहे, कुरकुरीत आणि तेलकटसुद्धा होणार नाही. त्याच्यासाठी सुद्धा मी काही टिप्स दिलेल्या आहेत इथं, तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला कळेलच. तर इथं बघू शकताय सुरुवातीला मी 2 वाट्या इतकं बेसन घेतलेलं आहे आणि बारीक गॅसवर खमंग असं एक 10 मिनिट तरी बेसन भाजून घ्यायचं आहे. म्हणजे जेणेकरून काय होतं की खाते वेळेस आपल्याला वडी खमंगसुद्धा लागते, तर बघू शकता अशा पद्धतीची किंवा ही प्रोसेस नक्की वापरून तुम्ही वडी नक्की बनवून पहा.
आणि पचायला हलकीसुद्धा जाते.
तर एक 10 मिनिट आपलं बेसन भाजून झालेलं आहे. आता आपल्याला इथं गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि पूर्णपणे बेसन थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे मीडियम थंड करून घेतलात तरी चालेल. आता इथं मी स्वच्छ कोथिंबीर धुवून घेतलेली आहे, बारीक कट करून घेतलेली आहे आणि पाणी सगळं निथळवून काढलेलं आहे आतलं आणि ते आता याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. बरं, आता तुमचं इथं 4 वाट्या कोथिंबीर असलं तर 2 वाट्या इतकं बेसन घ्यायला पाहिजे. तर बेसन किंवा कोथिंबीरीचं प्रमाण झालं हे सांगायचं. आता इथं माझे 6 वाट्या कोथिंबीर होते, म्हणून मग मी इथं 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि आता मी बेसन घेतलेलं आहे 2 वाट्या. तर 2 वाट्या बेसन मी पूर्ण भाजून घेतलं होतं. थोडंसं बेसन आत्ता टाकून घेत आहे आणि थोडंसं बेसन नंतर टाकून घेत आहे, म्हणजे अंदाज घेत घेत आपल्याला हे बेसन याच्यामध्ये मिक्स करायचं आहे. आता इथं बघू शकताय दही घातलेलं आहे, लिंबूसुद्धा पिळू शकताय, पण दही घातलं की चव छान लागते आणि तेलकटसुद्धा होणार नाही आपली वडी. तीळ घातलेलं आहे तिथं पांढरे मी, तर तीळ आवडीप्रमाणे कमी जास्ती करू शकताय. तिळीचा प्रमाण मी थोडासा जास्तच ठेवत आहे याच्यामध्ये, चव छान लागते दाताखाली आल्याच्या नंतर. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे, 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेलं आहे आणि आता इथं पचायला हलकी जाणार आहे आपली वडी, म्हणून मी इथं ओव्याचा सुद्धा वापर केलेला आहे. वरनं कांदा लसूण मसाला घातलेला आहे. बरं, आता कांदा लसूण मसाला जर तुम्हाला घालायचा नसेल तर लसणाची पेस्टसुद्धा घातली तरी चालेल. एकजीव करून घ्यायचं आहे आणि अंदाज घ्यायचा आहे की आणखीन आपल्याला पीठ लागणार आहे का. तर थोडंसं मला पीठ लागणार होतं म्हणून मी कढईमधलं सगळंच पीठ याच्यामध्ये टाकून दिलेलं आहे. आणि आता थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर मळून घ्यायचं आहे. सैलसर मळायचं नाही किंवा मीडियम डो पण मळायचं नाही. घट्टसर जेव्हा मळतो ना आपण तेव्हा वडी कापते वेळेस त्याचे तुकडे पडणार नाहीत आणि मस्त अशी उकडली जाते वडी किंवा वळकुटी आपली. तर बघू शकता इथं घट्टसर मी गोळा मळून घेतलेला आहे, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतच असेल. आता त्याची वळकोटी बनवून घ्यायची आहे. आता आवडीप्रमाणे 2 बनवा किंवा 3 बनवा, भांडं जर मोठं असेल तर बनवून घेऊ शकताय मोठ्या पण 2. मी इथं 3 वळकुट्या बनवत आहे. तर आता इथं मी इथं कढईमध्येच उकडून घेतलेलं आहे. तर तुम्ही कुकरच्या 2 शिट्ट्यासुद्धा काढू शकताय डब्यामध्ये ठेवून. आता वळकोटी बनवून झालेली आहे आणि आता इथं एक ताट ठेवलेलं आहे, वरती थोडंसं तीळ लावून घेण्यासाठी मी तीळ घालून घेतलेलं आहे आणि मस्त अशी वळकुटी त्याच्यामध्ये फिरवून घेत आहे. व्हिडिओ दिसत आहे तुम्हाला. तर अशा पद्धतीने म्हणजे जेणेकरून तीळ सगळीकडे लागली पाहिजे आपली. तर आता इथं तीळ लावून झाल्याच्या नंतर इकडं पाणीसुद्धा उकळत होतं कढईमधलं, वरती पोह्याची चाळण असते ना आपली, ते ठेवून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता हे सगळ्याच वळकुट्या मी ठेवून देणार आहे. आणि आता कमीत कमी आपल्याला सुरुवातीला मोठा गॅस करून ठेवायचा आहे 7 ते 8 मिनटं आणि नंतरनं छोटा गॅस करायचा किंवा मीडियम करायचा आहे. आणि एक 15 ते 20 मिनटापर्यंत आपल्याला हे वळकुट्या उकडवून घ्यायच्या आहेत म्हणू शकताय. तर वरनं झाकण ठेवून मी एक 15 ते 20 मिनटं उकडवून घेत आहे याला. तर बघू शकताय मस्त असं चेक करून घ्यायचं आहे. बघू शकताय 15 ते 20 मिनटं आपलं वड्या शिजून किंवा वळकुट्या शिजून झालेल्या आहेत किंवा उकडून झालेल्या आहेत, चेक करून बघायचं आहे. तर बघू शकताय मस्त असा पीठसुद्धा लागलेला नाही आपल्या चाकूला. तर कोरडा निघत आहे, याचा अर्थ गॅस बंद करून घ्यायचा. वळकुट्या आपल्या शिजून झालेल्या आहेत, उकडवून झालेल्या आहेत म्हणू शकताय. आणि आता इथं मी वळकुटी घेतलेली आहे, बारीक स्लाईसमध्ये किंवा पातळ स्लाईसमध्ये कापून घ्यायच्या आहेत आपल्याला. वळकुट्या कापून झाले की डोश्याचा तवा घेतलेला आहे, माझा तळायचाच तवा आहे हा, मी डोशाला दुसरा तवा वापरत आहे. तर अशाच तव्यावर मी भाजून घेत आहे किंवा तळून घेत आहे, शॅलो फ्राय करून घेत आहे. तुम्ही तळूनसुद्धा घेऊ शकताय कढईमध्ये. एक एक वळकुटी तेलामध्ये सोडून द्यायची आहे. अशा प्रोसेसने तेलसुद्धा कमी लागतं आणि मस्त असे खमंग क्रिस्पीपणा येतो तळते वेळेस. मस्त असं खालची बाजू ब्राऊन कलरची झाली की लगेच पलटी मारून घ्यायचं आहे आणि मस्त असं वरची बाजूसुद्धा पलटल्याच्या नंतर ब्राऊन झाली की मग क्रिस्पीपणा येतो वडीला आणि काढून द्यायचं आहे. मस्त असा ब्राऊन कलर आलेला आहे. एक 4 ते 5 मिनटं तळायला लागतात त्याला. खमंग कुरकुरीत आणि खुसखुशीत वडी झालेली आहे आपली. गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे आणि आता हे एक एक करून काढून द्यायचं आहे. बाकीची ही बॅच मी अशाच पद्धतीने तळणार आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना, त्यांना पण अशा नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. परत भेटू परत अशा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.